नमस्कार, PAM'S RECIPESमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सुरमई फ्राय दाखवणार आहे. सुरमई फ्रायचे बरेच व्हिडिओ पाहिलेले असतील, पण मी आज तुम्हाला खानदेशमध्ये सुरमई फ्राय मिळाली तर मी त्याचा व्हिडिओ टाकत आहे. अगदी सोप्या पद्धतीने फ्राय कशी करायची हे मी सुरमईचे तुकडे छान असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आलं लसूण पेस्ट, मीठ, थोडी कोथिंबीर, हळद, लाल मिरची पावडर, गरम मसाला, हा चटपटीत मसाला, त्यानंतर हा थोडासा घरगुती मसाला घेतलेला आहे. हे सगळं मिक्स करायचं आहे आणि आपल्याला हे फिशला लावायचं आहे. हे संपूर्ण तुकड्यांना असं लावून घ्यायचं आहे. तवा ठेवलेला आहे, छान असा तव्याला मस्त असं तेल टाकलेलं आहे आणि हे लावल्यावर आपल्याला फ्राय करायचे. आता थोडं तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये हे तुकडा आपल्याला एक एक तुकडे टाकायचे आहेत. अशा पद्धतीने आपण सगळे ठेवायचे आहेत आणि मस्त असे मंद आचेवर खरपूस फ्राय करायचे. नंतर तेल टाकून आपल्याला ते पलटवायचे. मस्त अशी सुरमई फ्राय झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. गरम गरम काढून घ्यायची आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच दुसऱ्या नवीन रेसिपीमध्ये.